फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना पस्तीसाव्या वर्षी एकशे पस्तीस करोड कमवायचा टार्गेट आहे मायावाला एक रुपयाचा डॉलर तुले बक्षीस मी तेज देशमुख फ्रॉम चंद्रपूर माऊन आहे का तुमचं चांगलं असतं चांगलं मलिनाचा जमत बघ माऊन बिहून माई आई तर म्हणते किती बोलतोस बाप्पा तू तू जबरदस्त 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 कायच्या काय त्या साऊथच्या हिरो कॅमेरा आहे का तुझ्याकडे म्हणजे तुमच्या छानचा पत्रकार होईल म्हणता का तुम्ही बिलकुल गणपतीच आहे ना जेव्हा परमेश्वर गणपती नाही म्हणते <स्थाँ> बातमी म्हणते बातमी गणपती बाप्पा गणपती बाप्पा प्रकट झालेले आता लाख भराचा माल एका दिवसात विकला म्हटल्यावर तुम्हाला गणपतीचा प्रसाद पाहिजे की नाही मग काय सुटली त्याची गाडी त्या गरिबीच्या बाउल मध्ये अडकून पडलो होतो मी मजबुरीच्या पाण्यात कोंडा लागला होता माझ्याला आत्ता मी माया बावल म्हणून बाहेर पडायला लागलो अख्ख्या विदर्भाची खरी डेव्हलपमेंट करायची असं आपल्याले तेजाची साथ पाहिजे <laughs> पण पत्रकार आले आणि पोलीस आले त्याच्या अंदरच्या अंडर पॅन्टी दिसत असते एक तर बोट खालाच नाही खातलं अजिबात त्याच्या समोर तोंड नका खोल जास्त नाही तो सब टीव्ही मध्ये दे तू ही न्यूज चुकीची करतोस हा मना मनात करू नको समिता याची महाराजी तमार त्यात माई नको मारू <laughs> कसं झालं मॅडम ऍक्सिडेंट काही समजलं मला तर का समजून नाही राहिलं मॅडम